खासदार डॉ विखे यांना धमकी देणाऱ्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करा, महायुतीच्या शिष्टमंडळाची जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे मागणी. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉ सुजय विखे पाटील यांना धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्ती आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या विरोधात तातडीने कारवाई करावी, तसेच खासदार डॉ विखेंच्या संरक्षणात वाढ करण्याची मागणी महायुतीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. खासदार डॉ सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची ध्वनिफीत समाज माध्यमातून प्रसारित झाल्याने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन महायुतीच्या वतीने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आले. माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डीले, आमदार संग्राम जगताप, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर नगरचे विठ्ठलराव लंघे, शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, वसंत लोढा, सचिन पारखी, विश्वनाथ कोरडे, विनायक देशमुख, बाबू शेठ टायरवाले, विक्रमसिंह पाचपुते, शिवसेनेचे अनिल शिंदे यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिष्टमंडळाने या घटनेचे गांभीर्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना उमेदवारांना धमकावण्याची बाब अतिशय गंभीर आणि आचारसंहिता नियमांचे उल्लंघन करणारे असल्याची बाब जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. धमकी देणारा व्यक्ती कोणाचा समर्थक आहे, कोणाचे पाठबळ त्यांना आहे या बाबी उघड होणे अत्यंत गरजेचे असून कारवाई झाल्यावर या सर्व गोष्टी समोर येणार असल्याचे प्रसारित झालेल्या ध्वनिफितीच्या आधारे संबंधित व्यक्तीचे कॉल डिटेल्स, टॉवर लोकेशन तपासून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी शिष्टमंडळाने निवेदनातून केली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार डॉ सुजय विखे पाटील यांना जनतेकडून अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असलेला प्रतिसाद पाहता आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण होत आहे. याच कारणाने मतदार आणि उमेदवारांना जाणीवपूर्वक धमकावण्याचे प्रकार महाविकास आघाडीकडून सुरू झाले असल्याचे शिष्टमंडळाने सांगितले. निवडणूक प्रक्रियेत अशा पद्धतीची दडपशाही करून मतदार तसेच उमेदवार यांना धमकावून एक प्रकारे सामाजिक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचे संबंधित व्यक्तीवर कारवाई होणे अत्यंत गरजेचे असल्याची भूमिका शिष्टमंडळाने मांडली. दरम्यान या प्रकरणानंतर निवृत्ती घाटगे यांनी व्हिडिओ प्रसारित करून मांडलेल्या भूमिकेविरोधात शिवसेनेचे अनिल शिंदे यांनी पोलीस अधीक्षकांना स्वतंत्र निवेदन दिले असून घाटगे यांचा शिवसेनेशी कोणताही संबंध नाही याबाबत त्यांनी विरोधी उमेदवारासमवेत असलेले घाटगे यांचे फोटो तसेच खासदार डॉ सुजय विखे यांच्या विरोधात समाज माध्यमात केलेल्या टीकात्मक प्रक्रियेचेही पुरावेही जिल्हा पोलीस अधीक्षकांना सुपूर्द केले आहेत.
काल जी काय पारनेर तालुक्यामध्ये कळस गावामध्ये जी काही घटना अतिशय दुर्दैवी घडली आणि मला असं वाटतं जी काही क्लिपमध्ये बोलले, जी काही भाषा वापरली ती जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कदाचित ही पोहोचली असेल. पारनेर तालुक्यातला विशेष कळस गावचा उबाठाचा कार्यकर्ता आणि दक्षिण भागाचा उमेदवार निलेश लंके यांचा जवळचा कार्यकर्ता ते काल राहुरी तालुक्यामध्ये प्रचार करत होते, फिरत होते आणि मग फिरत असताना त्यांनी त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते, आमदार प्राजक्ता तनपुरे होते आणि ज्यांनी धमकी दिली नानासाहेब घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा माजी कळस गावचा सदस्य आहे ते बरोबर होते आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश तो आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता, त्याला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं का तू 4 दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार सुजय विखे पाटलाला 60% मतदान पडेल अशी तुम्ही स्टेटमेंट केलंय. त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं, कोणत्या आधारे 60% मतदान करणार आहे आणि मग तुला तर जाऊ द्याच, परंतु खासदार विखे पाटलाला सुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये त्यांनी मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम त्यांनी केलं. आणि ही व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर या सगळ्या दक्षिण भागाचे सगळे महायुतीचे कार्यकर्ते भयभीत झाले आणि एक भीतीचं वातावरण त्यांच्यापुढे निर्माण झालं का उद्याच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं कसं जायचं, कशा पद्धतीने आपण प्रचार करायचा, लोकांपर्यंत आपलं कसं काम सांगायचं, असं एक भीतीचं वातावरण तयार झालंय. मला असं वाटतं जो काय उमाठाचा उमेदवार आहे ते आपल्याला माहित, त्यांच्याबरोबर जे काय फिरणारे कार्यकर्ते हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्ही SP साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांना एकच आम्ही मागणी केली का आपण आता ही क्लिप प्रत्यक्ष पाहावा, त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने ज्यांनी स्टेटमेंट केलं, ज्यांनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली, ताबडतोब त्याच्यावर अटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं, कोण पुढारी येतं याची चौकशी होऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली गणेश नावाचा उपसरपंच आहे त्यालाच पोलीस संरक्षण त्यांनी दिलं पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करण्याचं काम केलं. आणि विशेष करून आपण पाहतो का पारनेर तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रीपासून आमच्याकडे फोन सुरू केले का कर्डिले साहेब, खासदार साहेब, विक्रमरावजी पाचपुते साहेब, संग्रामजी जगताप साहेब, आम्हाला सारखे सारखे अनेक जणांचे फोन येतात पण भीतीपोटी काय मी कंप्लेंट करू शकत नाही, मी तक्रार करू शकत नाही. म्हणजे पारनेर तालुक्याचे सगळे मतदार भीतीच्या छायाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी SP साहेबाला एवढीच एक विनंती केली, आता आपण तर एक तर खासदार सुजय विखे पाटलाला झेड दर्जाचं सुद्धा आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली त्याला सुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे ही मागणी केली. आणि पारनेर तालुक्यामध्ये विशेष करून आपण तिथं पोलीस फौज मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं पाहिजे. पारनेर तालुक्याच्या मतदाराची भीती घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जे जे उमेदवारावर गुंड प्रवृत्तीचे लोक फिरतात त्यांची प्रत्यक्ष मला असं वाटतं तपासणी करून त्यांच्या बरोबर जर सांगायचं जर म्हणलं तर एखाद्या वेळेस अधिकृत जर नसेल परंतु बेकायदेशीर हत्यारं घेऊन फिरण्याचं काम ते करतात आणि मग याचा परिणाम नुसता पारनेर तालुक्यावरच नाही तर पूर्ण दक्षिण भागामध्ये सुद्धा त्याचा कदाचित परिणाम होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर तिची कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर जे जे लोक असेल त्याची चौकशी करून सुद्धा त्यांना अटक झालं पाहिजे आणि ही भयभीत जी वातावरण झालं त्याला आपण संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. हे प्रामुख्याने आम्ही मागणी करण्याचं काम केलं.